केपटाऊनचं मैदान इतिहासाला जागलं. सिराजने भगदाड पाडल्यानं दक्षिण आफ्रिकेचा डाव सपशेल गंडला. केपटाऊन कसोटीत दक्षिण आफ्रिकन फलंदाजांनी मोहम्मद सिराजच्या माऱ्यासमोर अक्षरशः गुडघे टेकले. मोहम्मद सिराजने पहिल्या सत्रात दक्षिण आफ्रिका संघाच्या पाच फलंदाजांना बाद करून इतिहास रचला. त्यामुळं दक्षिण आफ्रिकेचा तेवीस पॉईंट दोन षटकात अवघ्या पंचावन्न धावात धुव्वा उडाला. मोहम्मद सिराजने आतापर्यंत सहा विकेट्स घेतल्या, तर जसप्रीत बुमराह आणि मुकेश कुमारने प्रत्येकी दोन विकेट्स घेतल्या. मोहम्मद सिराजने प्रथम एडन मार्कमला पॅव्हेलियनचा रस्ता दाखवला, त्यानंतर डीन एल्गरला तंबूत धाडले. अशा प्रकारे दोन्ही सलामीवीरांना पॅव्हेलियनमध्ये पाठवलं. त्यानंतर सिराजने Donny de Zorzi, Tristan Stubbs, David Bedingham, Kyle Verreynne आणि मार्को यान्सेन यांना बाद केले. अशा प्रकारे सिराजने पहिल्याच सत्रात पाच फलंदाजांना बाद करून मोठी कामगिरी केली. आठ फलंदाज एकेरी धावसंख्येवर बाद झाले. तत्पूर्वी दक्षिण आफ्रिकेचा कर्णधार डीन एल्गरने नाणेफेक जिंकून फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. मात्र भारतीय गोलंदाजासमोर दक्षिण आफ्रिकेचे फलंदाज पॅव्हेलियनकडे वळत राहिले. दक्षिण आफ्रिकेचा संघ दोन कसोटी सामन्यांच्या मालिकेत एक शून्यने आघाडीवर आहे. दक्षिण आफ्रिकेने पहिल्याच कसोटीत टीम इंडियाचा एक डाव बत्तीस धावांनी पराभव केला होता. Bureau report, S B N Marathi.